सन्मान महाराष्ट्राचा तो जागा मनात असू अभिमान.
नमस्कार, सन्मान महाराष्ट्रमधनं मी हेमंत कुमार केळकर. आज आपण डोंबिवली उपशहर प्रमुख Sham Chougale यांच्याकडे आपण आलेलो आहोत. काही त्यांना प्रश्न विचारायचे आहेत आणि त्यांच्या काही प्रतिक्रिया घ्यायच्या आहेत. खळबळजनक अशा प्रतिक्रिया आहेत, काय आहेत ते आपण त्यांच्याशी चर्चा करून समजून घेऊ. नमस्कार चौगुले.
नमस्कार.
आज मी आलेलो आहे की kdmc महानगरपालिकेकडनं जे क्लीनअप म्हणजे रस्ते स्वच्छतासाठी जी एक टीम तयार केलेली आहे, जी मुंबईतही पूर्वी होती आणि रस्त्यावर थुकलं, कोणी काही कचरा टाकला किंवा सिगरेट बिडीचे तुकडे टाकले तर त्यांच्याकडनं दंड वसूल करणं हा ह्या मागचा हेतू होता.
हां हां हम्म होता बरोबर.
पण बऱ्याच वेळेला असं लक्षात आलं की स्वतः क्लीनअपवालेच गुटखा तंबाखू खाऊन थुकतात, परंतु त्यांना विचारायला कोणी गेलं तर दादागिरीचा प्रकार ते करत असतात आणि जे गरीब लोक आहेत त्यांना त्रास देतात. पण एखादा पुढारी गाडीतनं जातो, काही करतोय तर त्याकडे दुर्लक्ष केलं जातं. म्हणजे थोडक्यात असं की एकाला वेगळा नाही, एकाला वेगळा नाही, ह्या गरिबांवर अन्याय होतोय असं वाटल्यामुळे आज जो काही प्रकार तुमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेच्या मार्फत जो डोंबिवली स्टेशनला जो काही वादविवाद झाला किंवा तुम्ही जो काही विरोध केला तो ह्या दृष्टिकोनातनच केला का?
असं आज एक आपलं रेल्वे पार्किंग विषयी एक आपला मुद्दा होता. आपले सन्माननीय जिल्हा प्रमुख दीपेशजी म्हात्रे साहेब यांच्या आदेशानुसार आणि त्यांच्या वारंवार पत्र देण्यानुसार रेल्वेला आज तो पार्किंगचा प्रश्न सुटला होता आणि तो पार्किंगचा प्रश्न सुटल्या असल्या कारणाने त्यांना त्यांचं रेल्वे अधिकाऱ्यांचं अभिनंदन करण्यासाठी आमचे शहराचे सर्व पदाधिकारी, शहर प्रमुख वगैरे आम्ही तिथे गेलो होतो. आणि तिथून परत येत असता आमच्या असं निदर्शनास आलं की क्लीनअप मार्शलवाले एका मुलग्याला कॉलरला पकडून त्याच्यावरती पूर्णपणे म्हणजे अटॅक होत होते आणि आमच्या डोळ्यासमोर जेव्हा आलं तेव्हा आम्ही त्यांच्यावरती आक्रमक झालो. आणि सांगण्याचा उद्देश असा आहे की ह्या गोष्टी एक महिन्यापासून आमच्या कानावरती आमच्या शाखेमध्ये येत होत्या आणि जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे साहेब यांच्या पण कानावरती घातलं होतं, पण ते सध्या इथे जरा आउट ऑफ कंट्री असल्यामुळे त्यांच्याशी माझा मला काही संवाद साधता नाही आलं, पण आम्ही आम्हाला त्यांना आज रंगे हात पकडण्यामध्ये आज आम्हाला यश आलं की लोक सांगतायत आणि आपण हे करतोय. म्हणजे आज आपल्या डोळ्यांनी बघितल्यामुळे आम्ही तितक्याच आक्रमकतेने आम्ही हे झालो, कारण का आम्ही शिवसेनेचे मावळे आहोत, त्यामुळे आम्हाला इथे सहन झालं नाही.
मला असं विचारायचं होतं की जेव्हा तुम्ही यांना रेड हँड पकडलं त्यावेळेस त्याच्यातल्या ज्या पावती पुस्तक आहे त्याच्यातल्या काही पावत्या त्यांनी फाडलेल्या दाखवल्या का, किंवा त्याबाबत तुम्ही जेव्हा विचारलं तेव्हा त्यांनी तुम्हाला कशा प्रकारे उत्तरं दिली?
हा हा
म्हणजे हे सगळं जे आहे हे ठेकेदारी पद्धतीत चाललेलं आहे, तर ह्याचा पूर्ण हिशोब किंवा ते प्रॉपर kdmc लोक आहेत काय, असं काही त्यांनी त्या संदर्भात आपल्याला काही उत्तरं दिली का? किंवा त्या पावत्या ज्या आहेत त्या ज्या फाडलेल्या आहेत तर त्याच्यामध्ये एक समान अमाऊंट तुम्हाला त्या पावत्यांमध्ये त्यांनी दाखवली का, त्याच्यातही काही फरक आहे? कारण बऱ्याच वेळेला असं लक्षात आलं की काहींना पाचशेची पावती फाडली गेले तर काहींना शंभरची, असंही होतं. तुम्हाला त्याच्यातलं काही निदर्शनास आलं का?
ज्या वेळेला माझ्याही आमच्या निदर्शनास आलं त्यावेळेला काय झालं की आम्ही आक्रमक व्हायला आणि त्यांची पळापळ, आणि त्यामध्ये ऍक्च्युली दोन तीन महिलाच होत्या आणि त्यांचे दोन तीन जे पुरुष होते ना ते पळून गेले आणि त्यांच्याकडे ते पावती बुक होतं आणि आमच्या ते लक्षात नंतर आलं,
म्हणजे पावत्या बघायला नाही मिळाल्या.
पावते बघायला मिळाल्या नाहीत. आणि जर महिलांना जर पुरुषावरती कॉलरला हात लावण्यासाठी यांना एवढी परवानगी कुणी दिली, तर मी त्यांना प्रश्न विचारला महिलांना की तुमचा मुकादम याचा कोण आहे, कॉन्ट्रॅक्ट कोणी घेतलेला आहे, त्याचा नंबर मला थोडा द्या, कारण का तुम्हाला हा अधिकार दिलेला नाहीये. लोक नागरिक त्रस्त झालेले आहेत आणि माझ्याच एका कार्यकर्त्यांच्या आई वडिलांना ह्यांनी जोर जबर जबरदस्तीने तीनशे रुपये घेऊन त्यांना पावती दिलेली नव्हती, पण मी फोन करताच ते तिथून पळून गेले. हे गेल्या महिन्याची गोष्ट आहे.
मला असं म्हणत होतं की कॉन्ट्रॅक्टरचा नंबर मागितल्यावर त्यांनी दिला का, काही नंबर वगैरे, नाव वगैरे?
नाही नाही नाही, त्यांची त्यांची पळापळ झाली आणि ते तिथून निघून गेले. आणि महिला असल्यामुळे आम्ही जास्त महिलांच्या वरती आम्ही त्यांना जास्त हे करू शकलो नाही. जर त्या ठिकाणी पुरुष असते तर आम्ही त्यांना पकडून आयुक्तांच्या हवाले, पोलिसांच्या हवाले करू शकलो असतो.
मला असं विचारायचं होतं चौगुले साहेब की ही जी कॉन्ट्रॅक्टदारना जे कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं महानगरपालिकेमधनं, तुम्हाला असं वाटतं का की कॉन्ट्रॅक्ट दिल्यानंतर kdmc स्वतः किंवा आयुक्त प्रत्यक्ष जाऊन किंवा एखादा निरीक्षक जाऊन हे कॉन्ट्रॅक्टदारची जी लोक आहेत ती रस्त्यावर नक्की इमानदारीने काम करतायत का, कायद्याने काम करतायत का, असं लक्ष ठेवा ठेवत असतील किंवा असं ठेवावं असं वाटतं का?
हा
कारण जनरली जर तुम्ही म्हणताय तसं जर कोणी कॉलर पकडत असेल तर याचा अर्थ असा होतो की कॉन्ट्रॅक्टदारच्या कुठल्याही लोकांवर kdmcच्या कुठल्याही वरिष्ठ अधिकाऱ्यांचा, अगदी आयुक्तांपासून कोणाचाही अंकुश नाही. त्यांना फक्त खजिना भरणं, तिजोऱ्या भरणं, स्वतःचे खिसे भरणं अशा प्रकारे वाटतंय. तुमचं नक्की काय मत आहे की अंकुश असावा का नसावा?
माझं असं मत आहे की आयुक्तांनी याची दखल घेतली पाहिजे आणि आम्ही आमचे जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे साहेब यांच्या कानावरती आम्ही घालणार आहोत की जिल्हा प्रमुखांच्या हस्ते जर आयुक्तांना हे जर पत्र देण्यात आलं की हे ह्यांचं क्लीनअप मार्शल जे आहे ते कॉन्ट्रॅक्ट जे दिलेलं आहे त्याचा रेन्यू झालंय की नाही झालंय, की हे कुठलं कुठून तरी गुंड येतात, ते महिलांना पुढे करून नागरिकांची फसवणूक करतात, असं जर काय असेल तर आमचे जिल्हा प्रमुख जबरदस्त आयुक्तांना प्रश्न विचारू शकतील आणि त्या प्रश्नाचं उत्तर आयुक्तांना द्यावंच लागेल.
पण आज जे काही तुम्ही पकडलं त्याच्यावर तुम्हाला असं वाटतं का की आयुक्त किंवा प्रशासक अधिकारी kdmcचे हे जे कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे या कॉन्ट्रॅक्टदारच्या माणसावर ते कायद्याने काम करतायत का नाही हे लक्ष ठेवणारेच नाही असं वाटतं का?
नाही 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 ज्या वेळेला आम्ही आमच्या निदर्शनास आलं <clears throat> त्यांची पळापळ झाली म्हणजे ते लिगल नाहीये, हे कोणतरी अनलिगलीच कारोबार चालू आहे आणि हे आयुक्तांना हे माहिती नाही, महानगरपालिकेला ह्यामधलं काही माहिती नाही, असं माझ्या निदर्शनास आलेलं आहे.
जाणवलं का कुठं? बरं, हे डोंबिवलीच्या स्टेशन विभागामध्ये ईस्ट वेस्ट दोन्हीकडे मी जेव्हा फिरलोय स्वतः तर हे एक ठराविक काळापुरतेच उभे राहतात असं मला जाणवलं.
दोन्हीकडे एक रस्त्यांच्या हा हा
तुम्ही तुम्ही कधी असं संध्याकाळी जेव्हा गर्दीचा वेळ असते तेव्हा हे क्लीनअपवाले कुठं मला दिसले नाहीत, म्हणजे पाण्यातच आले नाहीत. मग हे काय फक्त ठराविक वेळेसाठी त्यांना कॉन्ट्रॅक्ट मिळालाय? काही त्या लेडीजनी काही सांगितलं की यांच्या ठेकेदार चोवीस तास ड्युटी आहे, बारा तास आहे का सकाळपुरतेच आहे? कारण जनरली हे सकाळपुरतेच दिसतात, रात्रीच्या वेळेला किंवा संध्याकाळी जेव्हा गर्दीचा पिरियड असतो तेव्हा हे कुठेच दिसत नाहीत.
येस, हे सकाळच्याच वेळेला असतात, कारण का ज्या वेळेला ज्या कंप्लेंट्स आलेल्या आहेत त्या सकाळच्याच वेळेच्या आलेल्या आहेत आणि मला वाटतंय दुपारी बारा एक पर्यंत असतात. पैसा रगड कमवतात, लोकांच्याकडून मोबाईल घेतात काढून, हेडफोन काढून घेतात आणि खिशामध्ये हात घालून पैसे घ्या उकळण्याचं यांचं पूर्णपणे कॉलरला पकडून पूर्णपणे यांची वसुली चालू असते. ही गुंडागर्दी आहे, हे काय लिगलवाले नाहीत, कारण का लिगलवाल्यांना लिगलवाला असं करूच शकत नाही.
पण kdmcच्या लोकांकडनं जेव्हा हे कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलेलं आहे, त्या कॉन्ट्रॅक्टच्या नियमावलीमध्ये कुठल्याही कर्मचाऱ्याला, मग तो kdmcचा असो किंवा कॉन्ट्रॅक्टदारचा असो, दादागिरी किंवा कॉलरला धरणं हे बसत नाही.
हम्म.
समजा एखादा चुकी करतोय किंवा कर्मचाऱ्यावर दादागिरी करतोय तर सरकारी कामात हस्तक्षेप म्हणून ते फौजदारी गुन्हा दाखल करू शकतात, परंतु कुणालाही कॉलरला धरून स्वतः काही करू शकत नाही. मग असं असताना जर ही लोक कॉलर्स धरत असतील, ज्याच्यावरनं तुम्हाला तुम्हाला खटके उडाले, तुम्हाला काही त्यांनी उत्तरं याबाबत दिलेत का, की जेणेकरून तुम्हाला असं जाणवलं की नाही बाबा हे जे बोलतायत हे नियम तोडून बोलतायत, असं काही जाणवलं का?
नाही नाही, तसं काहीच जाणवलं नाही. ज्या वेळेला त्यांची चुकी होती हे त्यांना मान्य झाली आणि आम्ही आक्रमक जेव्हा झालो त्यावेळेला त्यावेळेला ह्यांची पळापळ झाली आणि माझ्याबरोबर राहुल चौधरी होते, राकेश मोहिते, प्रवीण विरकुट, मंदार निकम, प्रकाश कदम, हे आमचे भगवान कदम, हे आमच्या बरोबरचे सर्व आमची टीम होती. त्यांच्यामुळे आमच्या टीमला बघून त्यांचे धाबे आणले आणि त्यांनी पळ काढला. आणि महिला असल्यामुळे आम्ही जास्त काय त्यांच्या मागे लागलो नाही. पण हे हे गुंड आहेत हे नक्की.
तुम्ही लोकांना आमच्या चॅनलच्या माध्यमातून काय सांगू इच्छिता? अशा लोकांच्या पासून जनतेने सावध राहावं, काय करावं, नक्की काय करावं की असं जर त्यांना अडचणी आली किंवा गुंडागर्दी झाली तर जनतेने काय करावं असं तुम्ही जनतेला सांगाल?
कसं असतं माहितीये का, जनता ही आहे ना, एखादा माणूस एकटा असतो आणि एकटा बघून हे लोक त्यांच्यावरती आक्रमक होतात आणि ते महिला वगैरे असल्यामुळे तो माणूस एकटा काहीच करू शकत नाही. आणि आजकालच्या ह्या पळापळीच्या जीवनामध्ये कुणाकडे एवढा वेळ नाहीये, म्हणून काही लोक ते आक्रमक कुणाकडे कंप्लेंट करत नाहीत.
जर मला असं विचारायचं होतं की तुम्ही लोकांना आव्हान करू शकता का किंवा आव्हान करणार आहात का की जर असं कोणाच्या बाबतीत घडलं एकट्या व्यक्तीच्या, तर ते तुमच्या शाखेत जर येत असतील तक्रार घेऊन तर तुम्ही त्यांना सहकार्य कराल?
जर असा जर त्रास झाला तर आमच्या ज्या डोंबिवलीमधले उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या ज्या ज्या शाखा आहेत त्या शाखेमध्ये जाऊन आपण निवेदन द्यावं आणि आपल्यावर झालेला अन्याय तो त्याच्यामधून व्यक्त करावा. आम्ही तो पत्रा पत्राद्वारे आम्ही जिल्हा प्रमुख किंवा शहर प्रमुख यांच्या माध्यमातून आम्ही आयुक्तांच्याकडे पोहोचण्याचा पुरेपूर प्रयत्न करू आणि लोकांच्यावरती होणारा अन्याय हा आम्ही समाप्त करण्याचा प्रयत्न करू. या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की मार्शल अप क्लीनअप मार्शल मधून जी चालवलेली गुंडागिर्दी आहे नागरिकांच्या वरती, ही आयुक्तांनी जर तात्काळ त्यांची जर दखल न घेतल्यास तर आम्ही आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आम्ही त्यांची दखल घेऊ,
दखल नाही घेतली आम्ही आमच्या परीने ठाकरे या रस्त्यावर उतरून आम्ही आमच्या परीने करूया. काय काय
रस्त्यावर उतरून आम्ही आमच्या पद्धतीने त्यांना धडा शिकवू.
धडा शिकूया.
यांनी याबद्दल आयुक्तांनी ती काळजी घ्यावी ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
नातं महाराष्ट्राचं, देणं मराठीचं, गोष्ट आमच्या सन्मानीचं.